नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुमच्या सर्वांच्या कमेंट्स होत्या म्हणून आपण एक ते शंभरपर्यंतची उजळणी मराठी अधिक इंग्लिशमध्ये पाहणार.
आहोत.
एक वन, दोन टू, तीन थ्री, चार फोर, पाच फाय, सहा सिक्स. तुम्हीसुद्धा माझ्या मागे बोलू शकता, म्हणजे तुमचंसुद्धा लिखाण अधिक प्लस वाचन एकत्र होऊ शकेल. अंकलेखन, अंकवाचन. सात सेवन, आठ एट, नऊ नाईन, दहा टेन. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा सुरू करा. चला, अकरा इलेवन, बारा ट्वेल्व, तेरा थर्टीन, चौदा फोर्टीन, पंधरा फिफ्टीन, सोळा सिक्स्टीन, सतरा सेवन्टीन. तर असं उच्चार प्रोनाऊन्सिएशन तुम्ही जर केलं तर तुम्हाला उत्तर पटकन जमेल. अठरा एटीन, एकोणचाळीस नाईन्टीन, वीस ट्वेंटी. तर अशा प्रकारे तुम्ही वाचन माझ्यासोबत करा, म्हणजे तुमचंसुद्धा उच्चार प्रोनाऊन्सिएशन होईल. एकवीस ट्वेंटी वन, बावीस ट्वेंटी टू, तेवीस ट्वेंटी थ्री, चोवीस ट्वेंटी फोर, पंचवीस ट्वेंटी फाय, सव्वीस ट्वेंटी सिक्स, सत्तावीस ट्वेंटी सेवन, टू एट अठ्ठावीस ट्वेंटी एट, टू नाईन एकोणवीस एकोणतीस सॉरी एकोणतीस ट्वेंटी नाईन. त्यानंतर थ्री झिरो तीस थर्टी, ओनली टी वाय लागणार शेवटी, फक्त T H I R T Y thirty. चला तर पुढे माझ्या पाठीमागे तुम्हीसुद्धा बोला, म्हणजे तुमचासुद्धा अधिक सराव होईल. वाचन लिखाण करा आणि वहीमध्ये सर्व लिहून घ्या. एकतीस थर्टी वन, बत्तीस थर्टी टू, तेहतीस थर्टी थ्री, चौतीस फोर्टी फोर, पस्तीस स अर्धा जोडलेला आहे तला आणि वेलांटी दिली आहे, पस्तीस थर्टी फाईव्ह, छत्तीस तला त जोडलेला आहे, पायामध्ये जोड अक्षर आहेत काळजीपूर्वक, छत्तीस थर्टी सिक्स, सदतीस थर्टी सेवन, अडतीस थर्टी एट, एकोणचाळीस थर्टी नाईन, चाळीस फोर्टी. अशा प्रकारे तुम्ही जर वाचन लेखन दोन्ही एकसाथ केलं तर अतिशय उत्तम तुमच्याशी फायदेशीर आहे, कारण एका बाजूला इंग्लिश आणि लगेच मराठी फायद्याचं ठरत आहे. पहा, एक्केचाळीस क ला क जोडलेला आहे, अर्धा क आणि फुल पूर्ण क, एक्केचाळीस फोर्टी वन, बेचाळीस फोर्टी टू, त्रेचाळीस फोर्टी थ्री, चव्वेचाळीस फोर्टी फोर, पंचेचाळीस फोर्टी फाईव्ह, सेहेचाळीस फोर्टी सिक्स, सत्तेचाळीस, तला त जोडलेला आहे, वरती मात्रा आहे, सत्तेचाळीस four seven forty seven, four eight अठ्ठेचाळीस, ठला ठ खाली पा जोडलेला आहे, विठ्ठलाचा ठ, अठ्ठेचाळीस फोर्टी एट, फोर्टी नाईन म्हणजे एकोणपन्नास, नला न जोडलेला आहे त्यामुळे न तसा आहे, तुम्ही साधा नला न जोडला तरी चालेल. एकोणपन्नास न नळाचा, फोर्टी नाईन पन्नास फिफ्टी, एक्कावन्न, इथं कला क पण जोडला आणि न पण जोडला आहे म्हणजे जोड अक्षर आहे. एक्कावन्न फिफ्टी वन, बावन्न फिफ्टी टू, त्रेपन्न फिफ्टी थ्री, चोपन्न फिफ्टी फोर, पंचावन्न फिफ्टी फाईव्ह, छप्पन्न पला प जोडलेला आहे, अर्धा प दुसऱ्या पला फिफ्टी सिक्स, सत्तावन्न फिफ्टी सेवन, अठ्ठावन्न फिफ्टी एट, एकोणसाठ फिफ्टी नाईन. इथं ठ दिसत नाही आहे तुम्हाला, परंतु साठ आहे, एकोणसाठ, साठ सिक्स्टी. पुढे चला सिक्स्टी वन एकसष्ट सिक्स्टी वन, बासष्ट सिक्स्टी टू, त्रेसष्ट सिक्स्टी सेवन. शेवटचा स आणि ठ पहा, षटकोनाचा श अर्धा ठला जोडलेला आहे म्हणून त्रेसष्ट सिक्स्टी थ्री, चौसष्ट सिक्स्टी फोर, पासष्ट सिक्स्टी फाय, सिक्स सिक्सला काय बोलतो मराठीमध्ये सहासष्ट सिक्स्टी सेवन, सदुसष्ट सिक्स्टी सेवन, अडुसष्ट सिक्स्टी एट, एकोणसत्तर, तला त आणि र जोडलेला आहे पुढे, हा इथे दिसत नाही आहे, एकोणसत्तर आहे पूर्ण अक्षर, एकोणसत्तर सिक्स्टी नाईन, सत्तर सेवन्टी, सेवन्टी वन एकाहत्तर, कला क जोडलेला आहे आणि तला त, एकाहत्तर सेवन्टी वन, बहात्तर सेवन्टी टू, त्र्याहत्तर त्र यला जोडलेला आहे अर्धा त्र त्र्याहत्तर सेवन्टी थ्री, चौऱ्याहत्तर र याला जोडलेला आहे चौऱ्याहत्तर सेवन्टी फोर, पंच्याहत्तर च याला जोडलेला आहे आणि तला त म्हणजे पंच्याहत्तर सेवन्टी फाय, शहात्तर सेवन्टी सिक्स, सत्याहत्तर सेवन्टी सेवन, अठ्ठ्याहत्तर सेवन्टी एट, एकोणऐंशी सेवन्टी नाईन, ऐंशी म्हणजेच एटी, तर तुम्ही एका वहीमध्ये छानसं असं लिहून घ्या आणि दररोज पाठांतरण करा, म्हणजे तुमचं वाचन आणि लेखन दोन्ही समृद्ध होईल. बऱ्याच मुलांना मराठीमध्ये अंकलेखनामध्ये अडचणी येतात आणि त्या साऱ्या क्युरी असतात, म्हणून आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. एक्क्याऐंशी, एट्टी वन, एटी टू, ब्याऐंशी, एटी टू, त्र्याऐंशी, एटी थ्री, चौऱ्याऐंशी, एटी फोर, पंच्याऐंशी, एटी फाय, शहाऐंशी, एटी सिक्स, सत्याऐंशी, एटी सेवन, अठ्ठ्याऐंशी, एटी एट, डबल एट म्हणजे अठ्ठ्याऐंशी. ठ कसा जोडलाय पहा. प्रोनाऊन्सिएशन आणि उच्चारामध्ये व्यवस्थित पाहून लिहून घ्या, स्पेलिंग चुकतात लिहिताना बऱ्याच मुलांच्या. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा. एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. एटी नाईन, एकोणनव्वद, वला व जोडलेला आहे, एकोणनव्वद, नाईंटी नाईन, नव्वद, नाईंटी. शेवटचा आहे आपला हा टप्पा. चला तर असेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. आपला पुढचा पा भाग पाहूया आपण. नाईंटी वन, एक्क्याण्णव असं आहे ते, एक्क्याण्णव, नला न जोडून व लावलाय. एक्क्याण्णव म्हणजे नाईंटी वन, ब्याण्णव नाईंटी टू, त्र्याण्णव नाईंटी थ्री, चौऱ्याण्णव नाईंटी फोर, पंच्याण्णव नाईंटी फाय, शहाण्णव नाईंटी सिक्स, सत्त्याण्णव. उच्चार आणि प्रोनाऊन्सिएशन तुम्ही दोन्ही पहा. नाईंटी सेवन, नाईन सेवनला आपण सत्त्याण्णव, त यला अर्धा जोडलेला आहे, नला न जोडला आहे आणि व लिहिलं आहे, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव. नाईंटी सेवन, नाईन एट म्हणजे अठ्ठ्याण्णव, नाईंटी एट, नाईंटी नाईन म्हणजे एकोणनव्वद, एकोण नव्याण्णव. इथे नव्याण्णव शब्द आहे, एकोण शंभर नाही आहे, नव्याण्णव त्याला आपण बोलतो नाईंटी नाईन आणि हंड्रेड म्हणजे शंभर, वन हंड्रेड कंप्लीट आहेत. तर व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवलेला आहे, लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.